तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्या स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो बघा एकविरा, तुम्ही बघू शकता आमची रिक्षा पाठीच आहे.
माऊली माझी माऊली.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो बघा नेरळला. तर मित्रांनो, व्ह्यू बघा किती भारी समोर. तर मित्रांनो, आम्ही पोचलो बघा डिक्सर पालेच्या इथं, बघू शकता.
सपान कोणाचा ग परलाय, सपान कोणाचा ग परलाय. सपनान आईली एकविरा माय, सपनान आईली एकविरा माय. साऱ्यांचा भरोसा नशिबाव माझा तुझ्याव भरोसा.
तर मित्रांनो बघा, लोणावळा धबधबा दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडं बघा, आता मग किती धुका पडलाय. आणि आमची फॅमिली. तर मित्रांनो बघा, किती भारी चित्र काढले इथं.
आम्ही आलो आता एकविरा आईच्या दर्शनासाठी.
बघा, कार्ला डोंगर इथं दिसतो तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो. बघा, तुम्हाला दाखवतो पायथा मंदिर.
काल रातीला तुझ पडलं सपान, त्या सपनाने आई माझी दिसली देवला.
तर मित्रांनो बघा, पहिली पायरी इथं. सगळ्यांना बघा पाय पडायला पहिली पायरी.
सोडून द्याला तो.
तर मित्रांनो, एवढं भारी वाटतं ना आई माऊली दर्शनाला, तुम्हाला काय सांगू. तर मित्रांनो, घरी दोन पायऱ्या चढायला जीवाला येतात, पण आई माऊलीची कृपा अशी आहे की किती पायऱ्या चढा तरी दम नाही लागत. काय सांगू तुम्हाला, एवढं भारी वाटतं ना.
भेट घेऊन ती आई तुझे माहेराची, चढताव एक एक पायरी देवलाची.
आई डोल भरून बघीन तुला, इच्छा मनाची.
तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलो वरती मंदिरात. तर आता आम्ही चाललो आईच्या दर्शनाला आतमध्ये मंदिरात. मित्रांनो, एवढा सकाळी येऊन बाबा किती गर्दी आहे. आता भरलाय.
लावले इकडं बघायला बेड्या फुकट आहेत. नाही, इकडं ना, तिकडं आण दादा. 50च्या 5 असं बघा, एक मिनिट. 50च्या 5 सरपंच.
मित्रांनो, आता आम्ही फायनली आलो बघा खाली. तर आता बघा हे खाली उतरलं शॉपिंग करायला, बोलतो प्रसाद घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा, इथं सॉंगचा शूट चालू आहे, तुम्हाला दाखवतो बघा.
परिसरात रोडवर गाड्या कोणी पार्क करायच्या नाहीये. रोडवर गाड्या पार्क केल्यास ऑनलाईन पडतंय.
आता आम्ही चाललोय घरी, तुम्ही बघू शकता.
एकविरावरून दर्शन घेतला आणि आता आम्ही जातो घरी.
आता येताना आम्हाला किती पाऊस भेटला बघा. तर मित्रांनो बघा, अख्ख्या घाटात धुका पडलाय. आता थोड्या वेळाने रोडला पण धुका येईल. बघा, बघू शकता. बघा इथं किती माकडं बसले. पाऊस आला, बिचारे सगळे भिजले. तर मित्र, आता आम्ही पोहोचले बघा कर्जतच्या चार फाट्यावर.
चार फाट्यावर.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो इथं बघा चहा प्यायला, तुम्ही बघू शकता. ते बोललो डायरेक्ट गोळाचा चहा भेटतो. तर मित्रांनो, हे बघा माथेरानची कमानी. जर का तुम्हाला माथेरानला फिरायला जायचं असेल तर तुम्ही इथून जाऊ शकता. हे बघा, इथे आहे माथेरान.
तर आम्ही आलो आता एकवीर वरून, आता चाललोच घरी.
मित्रांनो, अख्ख्या लोणावळ्या खंडाळ्यामध्ये एवढी सिग्नल नाही भेटणार तुम्हाला, तेवढी बदलापूरमध्ये भेटतील. प्रत्येक चौकात तुम्हाला एक सिग्नल भेटेल. काय लोणावळ्यात आम्हाला एक सिग्नल नाही भेटला आणि ते बदलापूरला आलं नाही तर ते सिग्नल सिग्नल पडतात. काय बोलत नाही यांना, कशामुळे पण यांनी एवढे सिग्नल लावले ते समजत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.